कामात अडथळे अडचणी तरीही यशाला गवसणी. अनेक वेळा एखाद्या सामान्य वाटणाऱ्या कल्पनेतून मोठी क्रांती घडत असते. कुंभ राशी ही त्या कल्पनांची जन्मदाता असते. तुमच्या कल्पनांना कुणी वेडं म्हणू द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण तुमच्या वेडेपणात क्रांती दडलेली आहे. तुमच्या राशीत राहुदेव आलेले आहेत. राहू हा नाविन्याचा, संशोधनाचा, आधुनिक काळातील सर्व तंत्रज्ञानाचा कारक आहे. या सर्व गोष्टी कल्पनेतून उभ्या राहिलेल्या असतात. त्यात कुंभ राशीची कल्पनाशक्ती ही मुळात अफाट आहे. राशीत आलेल्या राहूला अजून विशेष बळ प्राप्त होणार आहे आणि तुमच्यासाठी हा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक या महिन्यात अनेक नवनवीन कल्पनांची मांडणी करणार आहे. मुळातच जेव्हा सगळे एका रस्त्याने धावत असतात तेव्हा कुंभ जातक स्वतःसाठी वेगळा रस्ता निर्माण करतात, त्या रस्त्याने चालत असतात. राशीत आलेला राहू हा तुमच्या बोलण्यात एक तीव्रता देईल, स्पष्टता देईल. तुमच्या विचित्र कल्पना लोक आता गांभीर्याने ऐकायला लागतील. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात राशीस्वामी शनिदेव स्वतः विराजमान आहेत. शनिदेव हे आपल्या मूळ कारकत्वानुसार डिले करतात पण डिनाय करत नाही. त्यामुळे धनस्थानात आलेले शनिदेव तुम्हाला धन निश्चितपणे देतील. कदाचित त्यात थोडा वेळ लागू शकतो, पण ते डिनाय करणार नाही. कुटुंबात तुम्हाला थोडा वेगळापणा जाणवेल, अंतर जाणवेल, असं वाटेल की आपल्या घरातील संवाद हा कमी झालेला आहे.
याचे कारण तुमच्या बोलण्यातील तीव्रता देखील असू शकते, परंतु तुम्हाला थोडा अधिक अंतर जाणवेल, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात कुंभ जातकांना प्रवासामध्ये अचानकपणे संधी प्राप्त होईल, कारण तुमचे तृतीयेश मंगळदेव हे राजराशीत म्हणजे सिंह राशीत गेलेले आहे. सिंहरास ही तुमच्या सप्तम स्थानात येते, त्यामुळे या काळात परिश्रमाला योग्य फळ प्राप्त होईल. स्लो आणि स्मार्ट विजय तुम्हाला प्राप्त होईल. अंतिमतः त्यात तुम्ही विजयी यशस्वी होणार आहात, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात शुक्रदेवांचं आगमन झालेलं आहे. विशेष बाब म्हणजे ते स्वराशीचे आहेत. शुक्रदेव हे कुंभ राशीसाठी राजयोगकारक ग्रह असल्यामुळे त्याचं विशेष महत्त्व आहे. घरात नवनवीन वस्तू आणणं, घरातील रचना बदलणं, घरातील जुन्या वस्तूचं पुन्हा नवीनीकरण करणं यासारख्या अनेक कल्पना तुम्ही राबवाल. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होईल. घरातील निगेटिव्हिटी काढण्याचा हा एक मार्ग असतो. आपण घरातील फर्निचरच्या जागा बदलल्या तरी घरातील निगेटिव्हिटी जाऊन सकारात्मकता निर्माण होत असते, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या पंचम स्थानात रवी आणि गुरुदेव विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. त्रिकोण स्थानात असलेले गुरुदेव तुमच्या पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करीत आहे. त्यामुळे या काळात कुंभ जातकांना खूप मोठ्या प्रमाणात शैक्षणिक यश प्राप्त होईल. जे जातक घरात पाळणा हलण्याची वाट बघत असतील त्यांना या काळात आनंदाची बातमी प्राप्त होईल. संततीने एखाद्या कलात्मक किंवा तांत्रिक गोष्टीत प्रगती केल्याची बातमी तुम्हाला मिळेल. साहजिकच त्याचा मोठा आनंद होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक व शुभ म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील षष्ठ स्थान, षष्ठेश, षष्ठ स्थानातील ग्रह हे सर्व महत्त्वपूर्ण ठरतात. त्याशिवाय राशी स्वामीची स्थिती देखील महत्त्वाची असते. जुलै महिन्यात थोडी विश्रांती ही कुंभ जातकांसाठी महत्त्वाची राहील. म्हणजे रेस्ट करा आणि रिचार्ज व्हा असं देखील आपण म्हणू शकतो. डोळे आणि तणाव या बाबतीत काळजी घ्या. शत्रूंना तुमचं लॉजिक विचलित करेल. स्पर्धेत तुम्ही आउट ऑफ सिलेबस उत्तरं देऊन बाजी माराल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी, व्यवसाय, सेवा क्षेत्र या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांना नोकरीतील नवनवीन संधी प्राप्त होतील. त्यात तुमच्या क्रिएटिव्ह वर्कचा एक विशेष प्रभाव पडेल. व्यवसायात टेक्नॉलॉजी आणि सोशल मीडियामध्ये तुम्हाला विशेष संधी प्राप्त होऊ शकते. फायनान्स, डिजिटल मार्केटिंग किंवा इनोव्हेशनमध्ये देखील तुम्हाला संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळाचा लाभ घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश शुक्रदेव स्वराशीत विराजमान आहे. मुख्य बाब म्हणजे त्रिकोणाचा राशीस्वामी केंद्रस्थानात विराजमान असणं हा एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल. गुरुदेव तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहेत. राशीस्वामी धनस्थानात विराजमान आहे असे अनेक शुभ संकेत या काळात कुंभ जातकांसाठी निर्माण झालेले आहेत. नवनवीन कल्पना मनात येणं आणि त्याची अंमलबजावणी करणं या दृष्टीने देखील कुंभ जातक सक्रिय होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करीत असताना, कर्तव्य पूर्ती करत असताना अनेक अडचणी उभ्या राहतील. कर्म करीत असताना तुम्ही त्यावर नेहमीच लक्ष केंद्रित करीत असता, मात्र तुम्ही आपल्या विचारांच्या गर्दीत हरवून जाल आणि कर्तव्य करीत असताना इमोशनमध्ये येतील. हे जरी सर्व खरं असलं तरी तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. लाभ व इच्छापूर्ती या दृष्टीने विचार केला असता शैक्षणिक दृष्टीने नवीन काहीतरी अभ्यास करावा, नवीन संधी प्राप्त करावी अशी इच्छा तुमची गेली अनेक दिवस होती. ती इच्छा या काळात पूर्ण होणार आहे. अर्थात त्यासाठी तुम्हाला अधिक परिश्रम घ्यावे लागतील, त्यातून तुमची इच्छापूर्ती नक्कीच घडून येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांच्या या महिन्यात मोठा खर्च इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटवर होऊ शकतो. नाविन्यपूर्ण कोर्सेसवर देखील तुम्ही खर्च करताना दिसत आहात. प्रवासाचे अनेक योग येतील, त्यावर देखील खर्च होत असतो. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी खर्चाचा राहील, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 6, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 3, 13 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता कुंभ जातकांनी दररोज सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य देण्याची शास्त्रशुद्ध पद्धती या विषयावर स्वतंत्र व्हिडिओ आपल्या याच चॅनलवर दिलेला आहे, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. याशिवाय बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज 11 वेळा किंवा 21 वेळा जाप करा. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने जुलै 2025 हा महिना कुंभ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.